नेहमीप्रमाणे अकरा वाजता वर्गात प्रवेश केला. हॅप्पी बर्थडे टू you च्या गजराने वर्ग दुमदुमला. आश्चर्य म्हणजे कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा रिबन कापून पार पडला. फुलांच्या गालिच्यावर पाय ठेवत वर्गात प्रवेश केला. सर्वांच्या चेहऱ्यावर खूप आनंद दिसत होता. मुलांनी औक्षण केले, मला केक चारून दिला. दरवेळी वाढदिवस दिवाळी सुट्ट्यामध्ये येत असल्यामुळे माझ्यासाठी दोन हजार पंचवीसचा हा वाढदिवस अविस्मरणीयच ठरला. वाढदिवसाची तारीख एक महिन्यापासूनच मुलांना जशी तोंडपाठच होती. मुलांच्या ऑब्झर्वेशनला काय दाद द्यावी, मी काय परिधान करते यानुसार मुलांनी केसांचा क्लचर, कानातले झुमके, साडी पिन, हातातला कडा, गुलाबजल आणि फाउंडेशन लावण्यासाठी वापरणारा ब्लेंडर तर आणलेच. आणि विशेष म्हणजे गल्ल्यातल्या पैशातून साडी गिफ्ट केली. हे सर्व बघून त्यावेळी तुम्हाला काय वाटलं असेल तेच मला वाटलं. शब्द स्तब्ध झाले, डोळ्यांनी अश्रू गिळले. शब्द स्तब्ध झाले, डोळ्यांनी अश्रू गिळले. विद्यार्थ्यांच्या प्रेमाएवढे जगात प्रेम नाही उरले, जगात प्रेम नाही उरले. सर्वांचे या वाढदिवसा प्रसंगी खूप खूप आभार. सोशल मीडियावर व्लॉग खूप गाजतोय, तर मला पण अशी इच्छा झाली की आपणही व्लॉग करावा आणि हा माझा फर्स्ट व्लॉग आहे. कसा वाटला नक्की कळवावा. खूप खूप धन्यवाद.